नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माझ्या माता बहिणीला नमस्कार. आज गुरुवार, आज गुरुवार आहे. बाजारला गेलते, बाजारातून काय आणले महत्वाची वस्तू आपल्या देवीला आणली, देवीला घरातले. हे काय आणले भाजी माळवा आहे सगळं. हे बाजारातून लय काय काय आणले बघा, तुम्हाला मी दावते थांबा. किती वाजले आता बघा. सफरचंद आणलेत बाजारातून. बाजार लांब असल्यामुळे एखाद्या वेळेस जाणं बी होत नाही बाजारात लवकर लवकर, जरा महाग सरतो थोडं. आपल्या देवीला आणली एक वस्तू देवीला आपल्या. इथं गुरुवारीच असते बाजार, इथं पुन्हा नसते इरीवारी बाजार, पुन्हा माळव काय असते पण महाग असते. केळ आणले ती आपल्या देवीला काय वस्तू आणली पिशवीत अडकले कुठं धावते तुम्हाला थांबा थांबा. हो का निघाली बघा देवीला वस्तू आपल्या. हो का नथ आणली, बघितली का नथ, नाकातली नथ देवीला आणली. छान आहे का सांगा कमेंट करून, नथ चांगली आहे का नथ, नाकातली नथ. आज बाजार असते ना, मग नथ लय आवडली होती मला देवीला. हाय देवीची नथ, पण म्हणलं ही आणावीच बाजारात, लय छान होती. नथाचं पाकिट समोरच होतं, इथे ठेवते बाजूला. पुन्हा आणि दावते तुम्हाला कशी नथ आहे बघा. आज बाजार गुरुवार, गाजर तरी बोर आणले नाही बघा, बोर गाजर आणली एक किलो आणि टमाटे आणली सगळं. हे ककडे आणल्या, सगळं माळव खालीच होतं. हिरव्या भाज्या जरा स्वस्त आहेत बघा आता, चांगल्या आहेत बघा. ककडी आहे ककडी, बरं होतं माळव चांगलं भेटलं बघा आज, बरं आहे माळव सगळं. शेव चिवडा, या शेव खायला, या शेव चिवडा खायला बघा आमच्या बाजारातला शेव चिवडा कसा आहे, एकदम मस्त. आता माळव निसायचं राहायचं ह्याच्या नादी लागले, पुन्हा खाऊ शेव चिवडा.
चुक्याची भाजी, हे हाय शेवग्याची शेंग, मोड आलेली मटकी, वाटाणे, मटकी वाटाणे. आपण देवीच्या नाकात नथ घातलेली लावते ना मी तुम्हाला. मेथीच्या भाजी आणली हो का, कशी आहे मेथीची भाजी, किती स्वस्त होती त्याच्यामुळे आणली. शेवगीची शेंग आणली, बरा होता बाजार. लवकर दाजी लवकर नेते त्या बाजारात. आणि शेव चिवडा खायला या नक्की, आमच्या बाजारातला शेव चिवडा भारी असतोय बघा. या भाज्या आणल्यात बघा कशा आहेत भाजी, भाज्या. शेव चिवडा खायला या, लय भारी असते शेव चिवडा आमच्यातला बाजारातला. आता नाही गुरुवार, चतुर्थी असती, एकादश असती आणि पौर्णिमा, त्याच्यामुळं आता गुरुवार नाही धरला मी. दाजीला गुरुवार, सगळ्याला गुरुवार असते, मी नाही धरला आज. धरावं तरी किती उपास, बरोबर आहे का माता बहिणी? गाजर जरा सपकच येते बघा थोडी, त्याला थांबा आता पुढच्या गुरुवारी सांगते त्याला. खायला दिलं एक, म्हणजे बारकीला गोड येते. हा ह्याच्यात बी एखादं एखादं सपक आहे ते गोड. बाजार निवडायचा म्हणले ते एक ताई घेत होत्या डायरेक्ट कॅरी बॅग मध्येच माळव, तेच बरं होतं बघा. तसं घेतलेलं लय चांगलं. ढबू मिरची, ढबू मिरची नावच कसं पडलं तिचं, ढबू मिरची. या माता बहिणीनं बघा चला शेव चिवडा खायला, हे काय चलतच राहते निवडायची. आपण बघू, पोराला दिलं भजे, मिरची भजे, जरा तिथं भजे खायला पाहिजे बघा. कुठं? बाजारात. बाजारात खरं भजे खायला पाहिजे गरम गरम.
ते शेव कसे काय माहिती का, आधीच पुडा बांधलेला. बघा कसा आहे शेव चिवडा. नाही म्हणलं नाही का आमच्या बाजारात लय भारी भेटते. एकदम मस्त शेव चिवडा बघा. या शेव चिवडा खायला बाजारातला. पोराला दिलं वाटत मग मिरची भजे तिथंच. बघा असं शेव चिवडा आहे आमच्यातलं. बाजारला गेले होते मी आणि दाजीला घेऊन. मग दाजीला म्हणत होते मला तिथंच भजे खायचे, तर बाजाराच्या कट्टेवर बसून तिथं गरम गरम भजे चांगले येतं. त्यांना झालता उशीर. मला म्हणलं ना उशीर लय झालाय, पुढच्या गुरुवारी नक्की भजे खा म्हणलं तुला तिथं खायचे. बाजारातली मजाची वेगळी, तिथं भजे बसून खाल्ल्यावर. पण ते कवाच नाही त्याचं हेच होईना, निळच बसाना ते भजे खायचा. म्हणून दाजीला ठेवली शेव वेगळी, वेगळा पिढा ठेवला ती. पोराला दिलं भजे. मी काय एवढी खाणार का, झाली चार घास खाली बस. इथं कानात काहीतरी किडू गेले काय किंवा वळवळ वळवळ करायला लागले. पिशव्या अशा घेतल्या होत्या ना, त्याच्यामुळे हे झालं असं. या शेव चिवडा खायला मग नक्की येणार का? या.
बघा देवीला काय आणला, देवीच्या नाकात घालू. चला आता. हो का, हो का, नथ दिसली का नथ? हो का, या शेव चिवडा खायला. कसा शेव चिवडा आणलेला, गाजर हो का भाजी ही आणली बघा. हो का, देवीच्या नाकात नथ घालायची आपल्याला. ही नथ आणली देवीला. बघा कशी नथ, कमेंट करून सांगा देवीच्या नाकात नथ कशी दिसते.